साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सैनिक टाकळी येथील दोन महिन्याचे बाळ रांगू लागले. भारत देशामध्ये गिनीज बुक रेकॉर्डमध्ये दोन महिने वीस दिवसाचे बाळ रांगू लागले असे रेकॉर्ड आहे. परंतु सैनिक टाकळीत एक आश्चर्य झालं आहे की मोहिनी पाटील आणि पुष्कराज पाटील यांना अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुत्ररत्न झालं. हे बाळ सध्या दोन महिन्याचं असून ते रांगू लागल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.
पुष्कराज पाटील हे भारतीय सैन्य दलात जवान आहेत. त्यांच्या बाळाचं नाव शंभूराजे तर आईचं नाव मोहिनी आहे. मोहिनी पाटील यांचे माहेर सैनिक टाकळी येथे आहे. त्यांचं सासर निपाणीतील बेडक्याळ आहे. एके दिवशी बाळ अचानक पालथे होऊन रांगू लागलं. हे घरातील आणि आसपासच्या नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलं. सर्व सैनिक टाकळी परिसरातील आणि हळूहळू तालुका स्तरावर बातमी पसरली. हे आश्चर्य म्हणजे दैवी वरदानच म्हणावं लागेल, कारण भौगोलिक आणि सामाजिकदृष्ट्या कोणतंही जन्मलेलं बाळ एक दीड वर्ष किंवा एक वर्ष झाल्यानंतर रांगू शकतं, परंतु मोहिनीताईंचं हे बाळ अतिशय चपळ म्हणजेच फौजी जवान पुष्कराज यांच्या पावलावर पाऊल ठेवून चपळ आणि काटक तसेच चाणाक्ष जन्मलेलं आहे. भारतीय गिनीज बुक आणि लिम्का गिनीज बुक यांच्याकडे या घटनेची नोंद होणं अत्यंत गरजेचं आहे, असे लोकचर्चा अंती कळतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.